साहेबांनी मुद्दामून दसरा मैदान निवडलेलं आहे. त्यातून एक पुरोगामी विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आणि विचाराची ताकद पवार साहेबांना अख्ख्या महाराष्ट्राला आणि देशाला तिथून सांगायची असावी म्हणून ते ठिकाण मुद्दामून पवार साहेबांनी निवडलेलं आहे. इथं तर ताकद कार्यकर्त्यांची आहे. जे कुठले कार्यकर्ते पवार साहेबांवर निष्ठावंत कार्यकर्ते जे राहिलेत त्यांची खरी ताकद आहे. साहेबांनी मुद्दामून दसरा मैदान निवडलेलं आहे. त्यातून एक पुरोगामी विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आणि विचाराची ताकद पवार साहेबांना अख्ख्या महाराष्ट्राला आणि देशाला तिथून सांगायची असावी म्हणून ते ठिकाण मुद्दामून पवार साहेबांनी निवडलेलं आहे. इथं तर ताकद कार्यकर्त्यांची आहे. जे कुठले कार्यकर्ते पवार साहेबांवर निष्ठावंत कार्यकर्ते जे राहिलेत त्यांची खरी ताकद आहे. जे पदाधिकारी होते, जे काही ना काही ना कारणाने सत्तेमध्ये राहणं हे पसंत करत होते, ते फक्त आज सत्तेत गेलेले आहे. पण खरे कार्यकर्ते भक्कमपणे विचाराबरोबर आणि साहेबांबरोबर राहिलेले कोल्हापूरमध्ये आपल्या सर्वांना बघायला मिळतात. जागा कमी पडेल एवढीच भीती आता कुठेतरी वाटायला लागली. असं की जेव्हा आपण एखाद्या जिल्ह्यासाठी एखाद्या नेत्यावर अवलंबून राहतो तेव्हा जे सगळे पदाधिकारी असतात याची नियुक्ती ते नेतेच करत असतात. पण या प्रोसेसमध्ये खरे कार्यकर्ते, खरे पदाधिकारी जे लोकातले आहेत, जे ताकदीचे आहेत, ते तसेच राहून जातात. पण साहेबांवर विचारावर प्रेम करत असल्यामुळे ते पार्टीबरोबर राहत असतात. पण आता हेच लोक आता साहेबांबरोबर राहिल्यामुळे आता या लोकांना, पदाधिकाऱ्यांना ताकद देण्याची जरूरत आहे. आता माझ्याबरोबर जे सर्व पदाधिकारी आहेत ते भक्कमपणे विचाराबरोबर राहिलेले आहेत, ताकदवान आहेत. पण कुठेतरी यांच्यावरही असं वाटत होतं की अन्याय होतोय. पण आता यांनी भूमिका घेतल्यामुळे, पवार साहेबांनी भूमिका घेतल्यामुळे, आम्ही भूमिका घेतल्यामुळे जे हे दुसऱ्या फळीचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांची खरी ताकद असल्यामुळे कुठेही अडचण येईल असं वाटत नाही. उलट काही काही जिल्ह्यामध्ये तर जे कार्यकर्ते आहेत ते मोकळा श्वास घेऊ शकतात अशी परिस्थिती आहे.